साहेब मी ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी या आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या धानोरा गावातून सुरू केलं त्या दिवसापासून आज इथे येईपर्यंत पण ज्या गावात जाईल त्या गावात वरातच काढली जाते आदरणीय अमोलजी कोले साहेब पण आज उमेदवार आहेत साहेब बीड जिल्ह्यात बाराशे गाव आहेत जवळपास सहाशे गावात प्रत्यक्ष जाण्याचं काम आदरणीय साहेब मी केलं या पंधरा दिवसात मला वाटते एवढी समोरच्या उमेदवार पंधरा वर्षात मी धरली नाही समोरचे आपले उमेदवार पंधरा वर्षात तरी एवढ्या सहाशे गावात गेले का निवडणूक ही बेडशी घेतली मायबाप जनतेने हातात घेतली आणि निवडणूक कशावर झाली पाहिजे तर विकासावर झाली पाहिजे आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा दिला पाहिजे या बीड जिल्ह्यातल्या जनतेला काय हवंय गेली दहा वर्ष झालं तुम्ही बीड जिल्ह्यातला खासदार तुमचा भारतीय जनता पार्टीचा निवडून येतोय आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार आहे राज्य सरकार आहे या काळामध्ये तुम्ही काय काम केलं हे तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे याच्यावर बोललं जात नाही तुम्ही सांगा की आम्ही हे हे काम केलेत आणि आता हे हे करू ह्याच्यावर काही अजेंडा नाही बोललं जात काय ज्या दिवशी पहिल्यांदा पडले विधानसभात आदरणीय पालकमंत्री महोदय आजी आणि पालकमंत्री महोदय जे आपल्या उमेदवार आहेत आणि आताच्या खासदार गडावर गेले ते तर काय बोलले तर जे बोल बोलायचं नाही ते काय म्हणले तुमची आयपात काय तुमची लायके काय तुमचा प्रारंभ ठरू तुम्ही काय बोलताय कशासाठी बोलताय माझी लायकी माझी ऐपत माझी ऐपत एकच आहे मी शेतकऱ्याच्या जन्माला कोटी जन्म घेतला ही माझी अवकात आणि शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेऊन मी साखर कारखान्यासारखा येडेश्वरी नावाचा कारखाना उभा केला निस्ता उभा केला नाही तर त्याला इथेनॉल चा प्रोजेक्ट सुद्धा चारशे एलपीडीचा केल चालू केला साहेब एवढंच नाही तर त्याची कॅपॅसिटी आठ दहा हजार किली दुसरा कारखाना कर घेतला आणि सुरळीत चालवतोय सुरळीत निसता चालवत नाही त्याचं चा पंधरा दिवसाला पेमेंट देतोय एवढंच नाही करत पगार लोकांचा कर्मचाऱ्याचा देतोय एचएनटी ठेकेदाराचा देतोय ही माझी आयपत आहे आणि तुम्ही आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी सव्वीस कारखान्याचा आकडा केला होता आदरणीय जयंत पाटील साहेब माहित आहे सव्वीस कारखान्याचे झिरो केलं तुमचं काय तुम्ही बघा बर जे ज्यांच्या तोंडून म्हणले साहेब तुम्ही सुध्या दोन हजार दहा ला माझ्या परवानगी बरोबर तुमची सुद्धा परवानगी कारखान्याची होती त्याच काय झालं कुठे या बीड जिल्ह्यामध्ये आमची हैफत काढता आमची लाईक आम्ही गरीब आहे पण आमची हैपत गरिबीवर जात आहे आदरणीय साहेब पालकमंत्री आहात आपण तुम्ही तिथंच ठरवू आदरणीय साहेब तुम्हाला तो कुणी अधिकार दिला चत्रगुप्त वरी बसले त्यांना द्या माय बाप जनतेला अधिकार आहे नेत्यांचा प्रारुद्धव ठरवायचा कुणी नेता प्रारुद्ध ठरवू शकत नाही त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातली जनता तुमचा येणाऱ्या तारखेला प्रारब्ध ठरवणार आहे एवढीच एक निवडणूक नाही साहेब इथून पुढच्या निवडणुका सुद्धा तुमचा प्रारब्ध कोण ठरवणार आहे राजकीय नेत्यांचा बीड जिल्ह्यातली जनता ठरवणार आहे काय बोलायला उंची नाही भाषण काय करताय साहेब फक्त आणि फक्त माझ्यावर टीकाय माझी लायकी नाही माझी उंची नाही तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नंतर मीच म्हणताय आणि फक्त माझ्यावरच बोलताय अरे तुमची उंची माझ्यासारखी झाली की मग काय चाललंय राजकीय अनुभव काय म्हणले आपल्या समोरच्या उदाहरता त्यांना मी एका खात्याचे मंत्री होते त्या खात्याचा हा सभापती होता किती इनवणार ताई साहेब तुम्ही तुम्ही ग्राम विकास खात्याचे मंत्री होता पण मी शिक्षण आणि आरोग्याचा सभापती होतो जिल्हा परिषद म्हणून ते खातं जरी येत असलं ग्राम विकास मध्ये जिल्हा परिषद येते पण पर शिक्षण आणि आरोग्य खातं तुमच्याकडे येत नाही तर तुम्ही काय बोलतात म्हणजे आम्हाला हिनवताय का तर गोरगरीबाचं एक पोरग संसदेत जायची वाट बघत आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते सहन होत नाही म्हणून तुम्ही आम्हाला हिनवताय मग आमची उंची नाही पण याला काय आज आले मी म्हणलं ताई तुम् मी ब्याण्णव ग्रामपंचायत लढीन तेव्हापासून जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल सगळे पद लढत इथपर्यंत लोकसभेच्या सभागृहात जाण्यासाठी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी मला दुसऱ्यांदा संधी दिली आणि मग माझी उंची नाही तर ही काय तुमची उंची जास्त आहे तुम्ही काय म्हणला की बीड जिल्ह्यामध्ये या बजरंग सोनेच्या नावावर एखादं का काम ऐका आता मी खासदार नाही आमदार नाही मंत्री नाही लोकसभेला लोकांनी फार चारी मुंड्या केलं माझ्या नावावर काय काम आहे पण ताई साहेब तुम्हाला माहित नसल तुम्ही म्हणला हा बीड जिल्ह्यात पराजय झालेला उमेदवार गावात फिरतो का बीड जिल्ह्यात जाऊ नंतर बोलतो पण माझ्या नावावर काय काम आहे म्हणला तुम्ही ज्या नात्रा गावामध्ये तुमचं मतदान आहे त्या गावाचा दवाखाना सुद्धा या बजरंग दिलाय आणि माझ्या नावावर काय काम आहे अरे दिला याचा अर्थ शासनाचा तो शासनाच्या सत्तेवर बसल्यानंतर तो वाढप्याचा अधिकार आहे तो वाढणार आहे त्याला असं काय तुमची रजिस्ट्री आहे पण तुम्ही तस का बोलताय मला कळत नाही परवा एका सभेमध्ये आमचे पालकमंत्री म्हणून बोलले की बजरंग सोनवणे शेतकरी का पुत्र कसा उद्योजक म्हणजे दोन दोन कारखाने साहेब मला संशोधनच करायची वेळ आली मी शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो हाचा मला रास्ता अभिमान आहे आणि मी शेतकरी पुत्र आहेच तुम्ही कसे अँगलने बघा शेतकरी पुत्रच आहे मी शेतकरी पुत्राने उद्योजक केला आणि उद्योजक झालो आणि राजकारणात उभा राहिलो तो बिघडलो कुठं आता आम्ही तुम्हाला म्हणायचं तुम्ही म्हणतात उस्तोडांचे नेते कुणी उस्तोडला आहे आम्ही उस्तोडांच्या घरी जन्मलो कुठं जलमला ते सांगा काय बोलताय का बोलताय पराष्टीच्या सभेत तुम्ही ते कळसच गेला लोकशाहीच मारली परवा एक आष्टीची सभा होती साहेब इथं बाराशे लोकांची सभा होती आदरणीय साहेब आणि भाषण केलं एकोणसाठ मिनिट आमच्या पालकमंत्र्यांनी बाराशेच लोकांची सभा बीड जिल्ह्यात पहिलीच एक सभा आपली झाली साहेब की एवढी प्रचंड मोठी आहे नाही त्या बीड जिल्ह्यातल्या कुठल्या गावात कुठे सभा यांना पुन्हा घेता आली नाही त्यामुळे त्या सभेत त्यांनी एकोणसाठ मिनिट बोलले त्याच्यात काय बोलले त्याच्यात म्हणले आमदार साहेब त्यांचे होते त्यांना मी नाव काही घेऊ <t> गुण> इच्छित नाही त्यांचे नावाला सांगितले कुणाची नावं कशाला घेऊ हे स्टेजवर आहेत तुम्ही स्टेजवर आहेत तुम्ही स्टेज मानता म्हणले की ही माझं ऐकत नाही त्या सरपंच ती सरपंच माझा ऐकत नाही आणि उद्या जर म्हणले सरपंच माझ्याकडे आला तुम्ही म्हणे सरकार माझा ऐकत नाही मी निधी देणार नाही अरे अरे पंचायत सन्मान आणि स्वाभिमान करायला शिका लोकप्रतिनिधीचा आव्हान करताय ही कुठली पद्धत सर त्याचा निश्चय आज मी करतो की या सरपंचा तुम्ही अवमान आउमा, करताय असं वागू नका साहेब का बोलताय असं काहीच कारण नाही पण पालकमंत्री महोदयांना एवढीच घाई झाली कधी चार तारीख इथे एकदा बहिणीचा पराजय झालेला कधी बघतो साहेब दुसरी फॉर्म भरायचे त्यांच्या कार्यक्रमात आदरणीय पालकमंत्री महोदय बोलत होते त्यांनी काय म्हणले जे बाकीचं लांब लय सांगत नाही माझ्यावर काय अवकात म्हणले काय म्हणले हे सोडून द्या पण स्टेजवर बसलेल्या ने एका नेत्याला माजी मंत्र्यालाच म्हणले की तुम्हाला असं वाटलं होत की तुम्ही काय तरी बजारावर बोलता तुम्ही बोललाच नाही आता कोण म्हणजे तुमचा स्टेजवर विश्वास नाही वा रे वा असंच चाललंय मग आता बघा माणस तुमचा जर त्यांच्यावर विश्वास नसला तर पुन्हा कसं होईल म्हणजे तुमचं तुम्हाला मिळालंय घ्याला जे जे जवळ त्यांच्या तुमच्या सर्वांच्या समोर एक साक्षीने विनंती करायची जवळ असणाऱ्या नेत्यांना अरे तुमच्यावर विश्वासच नाही लागा कशाला तुम्ही उगच राहिलात पळत पळत त्यांच्या माग तुम्ही काही केलं तर ती म्हणणार हे काहीच केलं नाही खरं आहे का नाही मग आता कशाला चला या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे यांनी कुठलाच विचार नाही माझ्या शेतकऱ्यासाठी या खासदार महोदयाने काय केलं उत्तर द्या तुमच्या सरकारनं शेतकऱ्यासाठी काय केल्याचं उत्तर द्या माझ्या शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात पुरांना शब्द दिला की आम्ही या कांद्याला तीनशे रुपये अनुदान देऊ मिळालं का कोणाला आपल्या इथं मिळालं काय एकालाही मिळालं नाही मग याच्यासाठी आपल्या खासदारानं त्यांच्या सभागृहात किंवा त्याच्या सरकारकड कमीत कमी एकदा तरी तोंड उघड्या पाहिजे तर उघडलं का मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आपल्या समोर असणाऱ्या उमेदवार तही आणि पाशा पटेल नावाचं एक बाहेरून ना आलेलं हे तिघाने मिळून एक यात्रा काढली ताळ हातात मुर्द घेऊन आणि काय सांगितलं होत कि माझ्या शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये दिला पाहिजे एवढंच नाही तर काय सांगितलं कुठं माझ्या तुरीला भाव आठ हजार दिला पाहिजे आरबारीला भाव काय झालं सोयाबीनला भाव तुम्ही दिला पाहिजे आज दहा वर्ष झाले या सर्व पिकाच्या किमती अर्ध्यावर आल्या याच्यासाठी माननीय खासदार महोदयाने एक चकार शब्द तरी आपल्या सभागृहात बोलल्या का सरकारकडे बोलल्या का काहीच नाही आणि तुम्ही काय म्हणलात पालकमंत्री महोदय तुम्ही असं म्हणलात की आता आमच्या ताई साहेबाला निवडून का द्यायचंय तर त्या मोदी साहेबाच्या खांद्याला खंदा लावून संसदेत जाणार आहेत संसदेत काम करणार आहेत आणि मग त्यांच्यासाठी आणि त्याच्यानंतर विकासाचा निधी बीड जिल्ह्याला मला आणायचा आहे त्याच्यासाठी ताई साहेबाला निवडून द्या साहेब अगोदरच्या ताई कुणासोबत होत्या मोदी साहेब होत्या का कुणासोबत त्याचं उत्तर देणे द्यावं लागेल अगोदरच्या ताई साहेब काँग्रेस बरोबर होत्या मोदी घ्या सगळे मोदी मोदी बरोबर म्हणताय मग तुम्हाला कुणी आढळला होता विकास करायला बीड जिल्ह्याचा तुम्ही सांगताय की मला बीड जिल्ह्याचा विकास करायचंय वाटर पाणी आणायचंय माझ्या बीड जिल्ह्याला करायचंय याच्यासाठी आदरणीय ताईनामध्ये द्या मग दहा वर्ष पंधरा वर्ष तुमचाच खासदार दहा वर्ष तुमचंच सरकार मग अडवलं कुणी या खासदाराने आपला प्रश्न कुठं मांडला नाही एवढाच नाही साहेब म्हणतात आदरणीय पालकमंत्री साहेब का म्हणले हा शेतकरी पुत्र शेतकरी पित्र म्हणतो याच्या शेतात काय पिकत ती मला एकदा बघावं लागल आणि त्याला साक्षीदार कोणा कोण होत काय माहिती पण म्हणले मी म्हणलो साहेब पंधरा वर्ष मी तुमच्या सोबत काम करीत होतो त्यावेळेस तुम्ही बघितलं नाही का काय पिकतय माझ्या शेतात नाही दिसलं मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही टाळ फुडून सांगतो सांगितलं आणि मी त्यांच्यासाठी प्रचार केला म्हणला त्यावेळेस सांगितलं ना हा शेतकरी पुत्र कसा चांगला आहे कसा चांगला आहे आताच काय झालं उन्हानं माझं थोबाड थोडं काळ झालंय का दुसरं काय झालंय आता काय झालं गरम झालो पण कायच बोलाव काहीच कळणं या सर्व गोष्टीचा पोलखोल कुठंतरी झाला पाहिजे या उद्देशानं मी त्यांना सांगितलं साहेब जरा दमानी नका माझ्यावर बोलू पण ती दररोज काहीतरी बोलते एवढं काय चाललंय काहीच कळा मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी मातम समाजाचे विषय होते त्यासाठी ओबीसीचे एवढे आरक्षण झाले चळवळी झाल्या जा त्याच्यासाठी आणि महाराष्ट्रात आदरणीय दादा जरंगे पाटलानं जी चळवळ उभी केली जाणी तुम्ही कुठं एक चकार शब्द तरी ते बोललात मग काय बोलता ताई साहेब तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही तुम्ही कशेतच नाही बोलता काय अरे का बोलता आणि खऱ्या अर्थानं जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेटच दाखवलं हे सर्टिफिकेट कुणी दिलं कुणी दिलं सरकारनं त्यांनी तारखा सहित सांगितलं की काय घाई झाली म्हणले नोव्हेंबरला जी आर निघाला आणि सर्टिफिकेट जानेवारीला मिळालं साहेब आम्हाला कुठं घाई झाली पन्नास वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होत ते सर्टिफिकेट कुणामुळे मिळालं तर आदरणीय मनोज दादा जरंगे पाटला म्हणून त्याचा रस्ता अभिमान आम्हाला तुम्हाला का दुखत आहे तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही आम्हाला हे नव्हता तुम्ही ओबीसी म्हणताय कोणच्या ओबीसी खरे ओबीसी आम्ही आहोत ओबीसीचं सर्टिफिकेट दाखवलो ना आम्ही ओबीसी आहोत तुम्ही तर ओजी ओबीसीच नाही तुम्हीच तपासा तर कुणाचं काम केलं तुम्ही एवढ्या बंद्याला समाजाला तुम्ही एवढ्या दिवस खेळलं असं का आणि मग आम्हाला म्हणताय जाती आम्ही कसे जातीवादी आम्ही कुठे जात कुणाची काढली आम्ही कधी जातीवादी बोललो नाही आणि आम्ही जर जातीवादी असतो आज फक्त मराठा समाजाला वाटतंय की आम्हाला आरक्षण आहोत जातीवादी झाल फक्त तुम्हाला तसं काही वाटत नाही तुम्हाला एकच वाटत की बीड जिल्ह्यातल्या ह्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली ते कुणाच ऐकत नाही त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटायलं की आता आपला पराजय त्याच्यामुळे तुमची पायाखालची वाळू घसरली आणि त्याच्यानंतर तुम्ही आता लागलात काहीतरी बोलायला एवढाच विषय दुसरं तुमच्यात काही नाही याच्यामुळं आदरणीय पालकमंत्री महोदय माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही विकास केला विकास केला म्हणतात मल्ले एकदा शेतकरी पुत्र की कृषी मंत्र्यांना काय काम केलं दाखवा खरंच म्हणलो नाही बरं बरं म्हणलो तर म्हणलो फो म्हणतात ना तुम्ही म्हणलो मग काय केलं दाखवा नऊ महिन्यात नऊ महिने झालं कृषी मंत्री पण तुमच्याकडे आले त्या नऊ महिन्यामध्ये तुम्ही काय काम केलं जिल्ह्याला दाखवावं लागाल माझा दोन हजार वीस चा विमा लातूरला मिळतो परभणीला मिळतो धाराजीला मिळतो माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला मिळत नाही याचं उत्तर कोण देणार त्याचं उत्तर द्या पण कृषी मंत्री झालात ना तुम्ही तुमच्यासाठी जनतेसाठी काय झाला तुम्ही कृषी मंत्री झाला झाला एक स्टेटमेंट काढायचं आणि स्टेटमेंट करून सांगायचं केंद्रात माझ्या मानणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आता तुम्ही बी जाऊ द्या सरकार, सरकार आहे तर आमच्या या सरकारला आणि तुमच्याकडलं मोठं खातं आहे तर तुम्ही म्हणायचं या शेतकऱ्यांचा मी खास बाब म्हणून मंजूर करतो अधिकार तुम्हाला असेल तर पण नाही गेलं मग शेतकऱ्यावर बोलत नाहीत कसे विकासावर बोलत नाहीत तुम्ही दोघं बहीण भाऊ राहत्रिती एक होता मग आम्ही सर्व जाती धर्माचे लोक आणि जनता म्हणून एक झालं तर बिघाल ना कुठं आणि या जनतेनं तेच केलंय का मागच्या वेळेस कुठल्या एका विशिष्ट समाजाच्या मता खासदार झालेत का पंधरा वेळेस पंधरा वर्ष खासदार झालेले आणि आदरणीय पालकमंत्री महोदय तुम्ही विशिष्ट समाजाच्या एका मतावर तुम्ही आमदार होत नाहीत सर्व जाती धर्माच्या लोकांची सर्वांना गरज आहे राजकारणामध्ये कुणी जातीपातीचं राजकारण करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे आम्ही करतच नाही आता नानाने चांगलं सांगितलं बघा जिल्हा परिषद कसा कोण करतय ओपनच्या जागेवर कोण जिल्हा परिषदचा अध्यक्ष ओपंच पद होतं नानाने सांगितलं म्हणून आठवलं बरं का माझे घेसून गेलो ती जिल्हा परिषद मी आता पण ती जिल्हा परिषदचं ओपंच पद असताना तुम्ही तुमचा माणूस बसवला समाज कल्याण खात्यात दलित बांधवाचं लय तुम्हाला कळवळ या आष्टीच्या सभेत म्हणल्या या आमच्या पालकमंत्री महोदया माझी की मला संविधान बदलण्यासाठी निवडून द्या हा चाललंय काय तुम्ही एवढं दलित बांधवाचा कळवळा आज तुम्हाला येतोय एक तरी ये तुमचे साहेब आदरणीय साहेब हॉस्पिटल माझं म्हणे एक तरी तुम्ही तुमच्या पंधरा वर्षाच्या काळात तुमच्याकडे जिल्हा परिषद असताना कुठला समाज ओरिजिनल एसी समाजाचा सभापती तुम्ही समाज कल्याण खात्याला दिला हे मग आज कसं आठवणी समाज कल्याण खात्याला दोन हजार सात पासून मी बघतोय की तुमचाच आहे खरे का बापू या सर्व गोष्टीचा सुद्धा विचार करावा लागेल आणि सर्व गोष्टीचा विचार जनतेने केला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना वाईट वाटत मी जास्त काय बोलणार नाही आता भरपूर बोलू मी सर्वांना विनंती करणार आहे येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला सर्वांना भूतवर सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण सर्वांनी राहायचंय आणि भूत सांभाळायचे बाबा कुठं कुठं काय म्हणलं ते आम्ही असं करू आता बघा आम्ही बीडला हॉटेलच ठेवलंय त्यांनी राहायला आम्हाला आम्ही एखाद्या के हॉटेल केलं होते तिथं दहा पाच गुंड आणून ठेवले काय चाललंय बीड बीडसीला हाय ने कसं का आता परवा साहेब आणखी एक आहे मीडिया आणि काय करालेत माय बाप मलाच माहित नाही साहेब एका हॉटेलमध्ये मारत झाल्या आदरणीय साहेब एका हॉटेल मध्ये आठ आठ लाख काहीतरी तुमच्या सबसिडी देतो म्हणून आठ आठ लाख रुपये गोळा केले तर असं कळतंय आता एखादा मला माहित नाही बीड जिल्ह्यातले सुद्धा होते आणि तिथंच एक जण जर आठ आठ लाख रुपये तीनशे चाळीस लोकांचे तुम्ही गोळा केले ह्याचा पुरावा काय चाललंय अरे शासकीय यंत्रणा काय वाघ आली आमची एस पी साहेबाला माझी विनंती एस एसपी साहेब जरा दामाने घ्या आपलं जर आलंय सगळं संपत नका उगच कसे म्हणा असं करायला आज आरटी गाड्या अडविल्या ठीक आहे त्यांचं त्याला लकलप सब एवढा त्रास आहे आज निवडणुकीचा बॅलेट पेपर जो आपला आलाय तुमच्या मतदारसंघात कसं आहे साहेब मला माहित नाही पण आमच्याकडे जो बॅलेट पेपर आलाय ते म्हणतो वरूनच आलाय बॅलेट पेपर आपलं चिन्ह हंदूक आहे तुम्हाला काय सर्वांना विनंती आहे की जे एक मत जिथं कुठे असेल बोलून घ्या आणि मतं करून घ्या आणि आपला तुमच्या सर्वांचा अमोल्य असा आशीर्वाद माझ्या पाठीशी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या सन्मान करायसाठी तुम्ही सर्वांनी मला मतदान द्यावा एवढी विनंती करतो